कल्याण पूर्वेमध्ये एवढे माजी सैनिक असतील हे आम्हाला माहिती नव्हतं. आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे आम्ही ज्या ज्या गोष्टी, म्हणजे electrical, signal, mechanical, Maratha Light Infantry, Navy, Air Force अशा विविध अ, असे आपले माजी सैनिक या ठिकाणी आहेत. आणि आम्हाला पण देखील आम्हाला पण अभिमान वाटतो या ह्या गोष्टीचा. हा, म्हणजे पाटील साहेब, म्हणजे देशामध्ये तुमच्या लोकांची मोठी एक संघटना आहे, माजी सैनिकांची संघटना आहे. या कल्याण पूर्वेमधील आप- आपण तुम्ही लोक धुरा सांभाळतात आहे. आमदार साहेब, आमदार मॅडम आहेत, मी आहे. या कल्याण पूर्वेमधील आपल्याला ज्या ज्या काही गोष्टी लागतील, सहकार्य लागेल, तुम्ही आम्हाला सांगा. म्हणजे आमच्यासाठी पण अभिमानाची गोष्ट ना, तुम्ही लोक आमच्यासाठी, देशासाठी एवढं सगळं केलेलं आहे, तर आम्हाला पण आमचं एक असं कर्तव्य आहे की बाबा आम्ही पण काहीतरी केलं पाहिजे. तर तुम्ही एकदा जर असा काही विषय असेल तर तुम्ही आम्हाला सांगा. आम्ही निश्चितपणे आपल्या जे अ, काही अ, जी संघटना आहे त्याला पूर्ण सहकार्य काम करण्याचं काम आमदार मॅडम आणि आम्ही सगळे मिळून करू, असं या ठिकाणी विनंती करतो. आणि.